गेल इंडिया गॅस प्रकल्पाला वाशी येथील शेतकऱ्यांचा विरोध. पेण तालुक्यातील वाशी हद्दीतील शेतजमिनीत लाईन आउट करण्यासाठी आलेल्या गेल इंडिया वाहिनीच्या अधिकाऱ्यांना चोवीस गाव विरोधी कृती संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेत माघारी फिरवले आहे. यावेळी अध्यक्ष काशीनाथ पाटील, राजन झेमसे, वाशीचे सरपंच संदेश ठाकूर, माजी सरपंच गोरख पाटील, मेघा म्हात्रे, नरेश मोकल, प्रकाश ठाकूर, अनंत पाटील, हेमंत पाटील आणि शेतकरी उपस्थित होते. गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीचा, मागील मीटिंगच्या प्रोसिडिंग आणि इतर गोष्टींचा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येण्याबाबत ठरले असतानाही गेल कंपनीचे अधिकारी पोलीस फौजफाटा घेऊन वाशी ग्रामपंचायत हद्दीत मोजणी करण्यासाठी आल्याने शेतकऱ्यांनी या अधिकाऱ्यांना माघारी फिरवले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.